मिरज शहरातील समता नगर येथील घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागले. आग इतकी भयंकर होती की घरातील संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या आगीमुळे दीपाली विजय साठे यांच्या घरातील सुमारे अडीच लाखांचं नुकसान झाले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या दुर्घटनेमुळे सदर कुटुंब अडचणीत आले. दरम्यान तलाठ्यांनी या घटनेचा पंचनामा नोंद केला असून शासनाने या कुटुंबाला तात्काळ मदत द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. दीपाली साठे यांच्या घरी सासू, मुलगा आणि मुलगी राहतात. दुपारी अचानकपणे घराला आग लागली. घरातील टीव्ही, फ्रीज आणि सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. घरात कोण नसल्यामुळे जीवितहानी झाली नाही. मात्र घरातील सर्व साहित्य जळाल्यामुळे या कुटुंबाचं लाखो रुपयांचं नुकसान झाले. शासनाने या कुटुंबाला तातडीने मदत करावी अशी मागणी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते यांनी केली.
वार्ड नंबर सात, समता नगर, गल्ली क्रमांक अकरा, दीपाताई विजय साठे हे कुटुंब अत्यंत गरीब परिस्थितीचं आहे. हे लोकांची रोज मोलमजुरी, धुणंभांडी करून कुटुंब या ठिकाणी जगत होतं, राहत असते. या कुटुंबाची आज शॉर्ट सर्किट होऊन खूप मोठं नुकसान झालं आहे. जाळ लागून खूप मोठं नुकसान झालं आहे. या ठिकाणी त्यांचा फ्रीज, टी व्ही आणि बाकीचे मौल्यवान वस्तू यांच्या जळाल्या आहेत. पूर्ण राशनही त्यांचं जे भरलं आहे तेही जळून खाक झालेलं आहे. तरी शासनाला व एम एस सी विभागा विभागाला माझी एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अन्यथा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी त्या ठिकाणी आंदोलन उभं करू व यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
मी दीपाली विजय साठे, समतानगर अकरा नंबर गल्लीमध्ये राहते आणि आज अ, माझ्या घरामध्ये आग लागलेली, त्यामुळं माझं सगळं स- संसाराचं जे वस्तू होत्या त्या सगळ्या जळून खाक झालेल्या आहेत आणि त्याबद्दल मला स मला काय बोलायचं?
वारलेला आहे. माझी सून दोन नातून आहे ती. आम्ही मजुरी करून धुणं भांडी करून खातोया आणि आमची आज नुकसान लय झाली या. आमच्या घरात कोण नाही, आम्ही मजुरी धुणं भांडी करून खातोया. नवरात तेवढी आम्हाला शासनानं आमची भरपाई द्यावी, एवढे नाही करा सरकार. विनंती करा आमची, विनंती करा आम्हाला. तुला काय करू बस.
थांबा.